मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा आणि ओबीसींमध्ये अंतर जरांगे पाटलांमुळे पडलं, भुजबळांची टीका. जरांगे पाटलांवर केली टीका. मुंबईत सरकारनं नरमाईनं घेतलं म्हणून दादागिरी झाली, एक रात्र अजून थांबले असते तर पोलिसांनी मुंबई साफ केली असती, भुजबळांची मुंबईतील मराठा मोर्चावरही टीका. ही ओबीसींची सभा नसून राजकीय अस्तित्व टिकवण्याचे प्रयत्न, एका विशिष्ट जातीचे लोक Beed मध्ये जमले, जरांगे पाटलांची टीका.
की ही ओबीसीची सभा नाहीच, ही त्या जिल्ह्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी यांनी ही बोलवलेली सभा आहे आणि ही त्यांचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी ओबीसीचं काय देणं घेणं नाही याच्यात. मराठ्यांचं कसं वाटोळ करता येईल, मराठ्यांच्या पोरांचं जीवन कसं उद्ध्वस्त करता येईल याच्यासाठी ती त्यांनी घेतलेली सभा आहे. ती ओबीसीचे नाहीच आहेत, एका विशिष्ट जातीचेच लोक त्या ठिकाणी जमले आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते वातावरण भीतीचं निर्माण केलं.
विखेंमुळे महाराष्ट्रात विखार पसरला, विखे पाटील कारण नसताना परत परत जरांगेंची भेट घेत आहेत, आम्ही गप्प बसणार नाही, भुजबळांचा विखे पाटलांना इशारा.
मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हाक्याने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला. बरं गेला तर गेला, ते जे काही तुमचं हे आहे ना GR काढला, ते आम्ही जरांगे त्या दरिंदीला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जातायत, तेव्हा तुम्ही का गप्प बसतात? मला त्यांना सांगायचं, आम्ही त्यांना सुद्धा सोडणार नाही, गप्प बसणार नाही.
मराठ्यांना सोपं समजू नका, Beed मध्ये मराठ्यांवर ताकद दाखवण्याचा प्रयत्न, मराठे अशांना घाबरत नाहीत, जरांगेंचं वक्तव्य. वडेट्टीवारांना अनेक रॅलींमध्ये बोलावलं मात्र ते आले नाहीत, वडेट्टीवारांवर असा कोणता दबाव आहे, छगन भुजबळांचा सवाल.
रॅली झाली Hingoli ला, त्यांना बोलवलं, काय माहिती प्रेशर आले, येतो म्हणून सांगितलं, आलेच नाही. नगरला बोलवलं, अरे या, आलेच नाही. पंढरपूरला रॅली, अरे या, आलेच नाही. अनेक रॅली झाल्या, Beed ला झाले, अरे या, नाही आले. कुठलं प्रेशर तुमच्यावर होतं? तुम्ही सांगितलं होतं ना की आम्ही ओबीसीला तुमच्या बरोबर राहणार, मग का नाही राहणार?
हा कोणत्याही पक्षाचा मेळावा नाही, ओबीसींसाठी सर्व पक्षीय नेते एकवटले, राजकारण बाजूला ठेवून राज्यातील ओबीसी नेते एकत्र, छगन भुजबळांची प्रतिक्रिया.
आणि मोठं आश्चर्य वाटतं आणि धक्का सुद्धा बसला, कारण कर्डिले हे खरं म्हणजे एक चांगले पैलवानच होते आणि माझ्याबरोबर ते विधान सभेत आणि विशेषतः मंत्रिमंडळात सुद्धा होते, राज्य मंत्रिमंडळ. त्यामुळे त्यांचं हे निधन जे आहे हे अतिशय अपेक्षित अनपेक्षित आहे. मी त्यांना माझ्यातर्फे, पक्षातर्फे आदरांजली अर्पण करतो.
भुजबळांची अक्कलदाड पडली. भुजबळ सर्व ओबीसी नेत्यांना चक्रव्यूहामध्ये घेरतायत, पण आम्ही ओबीसीतून आरक्षण मिळवूनच राहणार, जरांगेंची भुजबळांवर खोचक टीका.
तो चष्मा त्याला कवा चष्म्यानं बोललो, कवाच नाही. तो चष्मा कशाला, तो ह्या चष्म्यात काय बघितलंय सगळ्यांनी, तो हा चष्मा कशाला, तो हा चष्मा तुलाच राहून दे, असेच रंग हात रंगेव रक्तानी, तो हा चष्मा तुलाच राहून दे त्या रक्ताने भरल्याला. नाही नाही, ते काही म्हणताय ते आता बुद्धी ढळली, अक्कल दाढ पडली त्याची बहुतेक. अक्कल दाढ असते माणसाला प्रत्येकाला, त्या घुरट भुजबळची पडली वाटतं ती, ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागले. ओबीसी नेत्याला त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपण आणायचा प्रयत्न करा, त्याला बी Beed चे मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा.
आपण राजकारणमध्ये आणायचं नाही. आपल्या सर्वांचे एकच नेते छगन भुजबळ आहेत. भुजबळ सांगतील ती पूर्व दिशा, गोपीचंद पडळकरांचं वक्तव्य.
आपल्यात फूट पाडायचा प्रयत्न सुरू आहे. सतरंजीवरती बसायची वेळ आली. मला सांगितलं संयोजकांनी, गोपीचंद सतरंजी बस, मी मांडी घालून खाली बसणार. कारण ओबीसीचा हक्क महत्वाचा आहे, ओबीसीचं संरक्षण महत्वाचं आहे. आपण सगळे नेते होऊ शकत नाही, आपण सगळे राजकारण यात आणायचं नाही. आपला ओबीसी चळवळीचा एकच नेता आहे आणि तो छगन भुजबळ साहेब आहे. आणि छगन भुजबळ साहेब ठरवतील ती दिशा आपली आहे.
भुजबळ Beed मध्ये येतात आणि तिकडचं वातावरण खराब करतात. भुजबळ स्वतःचा आणि बाकीच्यांचा देवारा करून घ्यायला लागलेले आहेत, अशा शब्दात मनोज जरांगेंची भुजबळांवर टीका. देवेंद्र फडणवीस भुजबळांना तंबी देतील, फडणवीसांच्या लक्षात आलं पाहिजे, हा मोठा गेम असू शकतो. सरकारमधील लोकच मोर्चे काढतायत, जरांगेंची टीका. जरांगे पाटलांच्या मागे लागलात तर तुमचं वाळवंट होणार. मराठ्यांना सत्तेतून कायमचं हटवा आणि ओबीसींना सत्तेत पाठवा, लक्ष्मण हाकेंची टीका. आरक्षणाला धक्का लागणार नाही यासाठी आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करू. ज्या Beed मध्ये जरांगेंनी धुडगूस घातला त्याच Beed मध्ये ओबीसींचा एल्गार मिळावा, मंत्री भुजबळांचं वक्तव्य. छगन भुजबळ यांचे जंगी स्वागत, क्रेनने भला मोठा हार घालून भुजबळांचं स्वागत.
मंत्री chaganbhujbal आणि आमदार धनंजय मुंडेंचा एकाच गाडीतून प्रवास. Beed मध्ये ओबीसींचा एल्गार मोर्चा. ओबीसींच्या मेळाव्याला दोघं एकाच गाडीतून पोहोचले. मराठा हैदराबाद गॅझेट संदर्भातील सुनावणी पुढे ढकलली. 27 ऑक्टोबरला सुप्रीम कोर्टात पुढील सुनावणी. Chandrapur जिल्ह्यातील गडचांदूर नगर परिषद प्रारूप मतदार यादीमध्ये 1906 जणांची नावं डबल, तर 17 ऑक्टोबरपर्यंत प्रारूप मतदार यादीतील डबल नावं वगळण्याची प्रक्रिया सुरू. मीरा भाईंदरमध्ये भाजपच्या माजी महापौर आणि पदाधिकाऱ्यांवर दुबार मतदानाचे गंभीर आरोप. काँग्रेस प्रवक्ते दीपक बागरी यांचा आरोप. एका व्यक्तीची दोन वेगवेगळी ओळखपत्र वापरून मतदान झाल्याचा आरोप. पुण्यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेची आढावा बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. एकनाथ शिंदेंकडून बैठका घेण्याच्या सूचना. ठाण्यामध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेने एकत्र मोर्चा काढल्यानंतर पालिकेत मोठा बदल. वादग्रस्त अधिकारी सचिन बोरसे यांची अखेर बदली. कार्यालयीन अधीक्षक बाळू पिचड यांच्याकडे सोपवला निवडणूक विभागाचा कार्यभार. एसटी बँकेच्या बैठकीत झालेल्या राड्या प्रकरणी मंत्री प्रताप सरनाईककडून कारवाईचे आदेश. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि एसटी बँक संचालकांमध्ये बैठक. राड्यात सहभागी असलेल्यांवर कारवाई करण्याचा निर्णय. जिहादी प्रवृत्तीचा ट्रेनर असेल तर हिंदू मुलींनी जिममध्ये जाऊ नये, आमदार गोपीचंद पडळकर यांचं वक्तव्य. कॉलेज, हॉस्टेल, गर्दीचं ठिकाण या ठिकाणी हिंदू मुलींना टार्गेट केलं जातंय, गोपीचंद पडळकरांचा आरोप. 26 ऑक्टोबर रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ Jalna दौऱ्यावर. 26 तारखेला प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीत काँग्रेस सोडून गेलेले जुने चेहरे पुन्हा काँग्रेसमध्ये करणार घर वापसी. अहिल्यानगरमध्ये शिवाजीराव कर्डिलेंवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. अंत्यसंस्काराला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पंकजा मुंडे उपस्थित. साश्रू नयनांनी कर्डिलेंना अखेरचा निरोप. सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठाबाहेर विद्यार्थ्यांचं ठिय्या आंदोलन. PRN number block झाल्यानं विद्यार्थी आक्रमक. शैक्षणिक प्रवेश प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी.